नमस्कार मराठी मंडळी, आमदाराच्या गाडीचा भीषण अपघात, सहा जणांचा जागीच मृत्यू. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धावपळीच्या जीवनात कुणाचा कुठे अपघात होईल हे सांगता येत नाही. काहींना तर अपघातात आपला जीवही गमवावा लागतो किंवा कायमचे अपंगत्व येते. गेल्या काही दिवसांपासून राजकीय नेत्यांच्या वाहनांच्या अपघाताचे प्रमाण हे वाढलेले आहे. तर आता असाच काहीसा अपघात घडला आहे. दोन कारची समोरासमोर जोरदार धडक झाल्यामुळे हा अपघात झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही कारचा चक्काचूर झाला आहे. तर शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या कुटुंबातील गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये आमदार किरण सरनाईक यांच्या कुटुंबातील व्यक्तींसह सहा जणांचा मृत्यू झाला आहे. कारमधून किरण सरनाईक यांचा भाऊ, भावाचा मुलगा, मुलगी आणि नात प्रवास करत होते. या अपघातामध्ये किरण सरनाईक यांच्या पुतण्याचा मृत्यू झाला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.